फक्त बोली भाषा आणि CCTV footage एवढाच सुगावा. कराड शहर गुन्हे प्रकटीकरण शाखेचे police उपनिरीक्षक राज डांगे व त्यांची टीम म्हणजे गुन्हा कोणताही असो, सुगावा असो अथवा नसो, परंतु पूर्वीच्या एका म्हणीप्रमाणे म्हणजे सुतावरून स्वर्ग गाठणे अशा प्रकारची उल्लेखनीय कामगिरी करणारी टीम म्हणजे आपली कराडची DB होय. झाले असे की police सूत्रांकडून माहिती प्राप्त झाली की अवघ्या काही महिन्यापूर्वीच कराड शहराच्या उपनगरात कोल्हापूर नाका ते मलकापूर या ठिकाणी प्रवासाच्या दरम्यान एका वयस्कर दाम्पत्यास दोन महिलांनी हातचलाखीने लुटले होते. फक्त CCTV footage व आरोपींची बोलीभाषा यावरून RL Dange व त्यांच्या पथकाने थोडीही दिरंगाई न करता ही भाषा ओळखून हा छोटासा सुगावा धरून राज्यातील विविध police ठाण्यांना CCTV footage पाठवून शोध घेतला असता महिला आरोपी या नांदेड जिल्ह्यातील असल्याची माहिती प्राप्त झाली. माहितीच्या आधारे नमूद गुन्ह्यातील महिला आरोपित अरुणा प्रभू मोहिते, दुर्गा प्रभू मोहिते, राहणार नांदेड, जिल्हा नांदेड यांना अटक करण्यात आली असून सदरील गुन्ह्याचा पुढील तपास police उपनिरीक्षक RL Dange करीत आहेत. सदरची कामगिरी police अधीक्षक समीर शेख सातारा, अप्पर police अधीक्षक आंचल दलाल सातारा, उपविभागीय police अधिकारी कराड विभाग कराड अमोल ठाकूर, वरिष्ठ police निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी कराड शहर police ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी police उपनिरीक्षक राजू डांगे, सहाय्यक फौजदार देसाई देवकुळे, police हवालदार शशी काळे, police नाईक संतोष पाडळे, कुलदीप कोळी, police शिपाई महेश शिंदे, आनंदा जाधव, मुकेश मोरे, दिग्विजय सांडगे, सोनाली पिसाळ यांनी केली आहे.